अरे बळीराजावर अन्याय करणाऱ्या या सरकारचा, अरे शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या या सरकारचा, बळीराजावर अन्याय करणाऱ्या या सरकारचा, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार.
20 सप्टेंबरला केंद्र सरकारने जे 3 कृषी कायदे मंजूर केले आहेत आणि त्यानंतर देशभरातून या कायद्यांना विरोध होतोय. पंजाब आणि हरियाणामधले जे शेतकरी आहेत ते मोठ्या प्रमाणात या कायद्याला विरोध करत होते. त्यांची आंदोलनं जी आहेत ती सुरू आहेत आणि त्यानंतर केंद्र सरकारनं त्यांना चर्चेसाठी आमंत्रणही दिलं होतं. मात्र या चर्चेमध्ये काही तोडगा निघाला नाही आणि त्यानंतर भारत बंदची हाक देण्यात आली आहे. काही संघटनांनी हाक दिली आहे आणि याच भारत बंदला पाठिंबा देण्यासाठी पुण्यातीलही काही संघटना आहेत त्या या ठिकाणी जमलेल्या आहेत. आता आपण अलका टॉकीज चौकात आहोत आणि इथून हा मोर्चा जो आहे तो मंडईपर्यंत जाणार आहे. तर दिवसभरात या ज्या घडामोडी आहेत त्या भारत बंदविषयीच्या अपडेट आहेत त्या आपण ॲग्रोवनच्या माध्यमातून पाहत राहा.
शेतकरी विरोधी कायदा करणाऱ्या मोदी सरकारचा धिक्कार असो. अरे आवाज कुणाचा? अरे मोदी सरकार हाय हाय, अरे मोदी सरकार हाय हाय.
हे पहा, सगळेजण इथे खाली बसूया. सगळे मागे या, सगळे मागे या, सगळे मागे या, सगळे सगळे इकडे या, खाली बसून बसा, बसा खाली, सगळे या. इकडे सगळे महिला सगळे इकडे या, तिकडे उभे आहेत ते सगळे इकडे या. ए बाबाजी इथे बैठो, हे बसून घ्या.
इधर भारत में व्यापार के लिए आई, व्यापार के नाम से उन्होंने
ए सगळे इकडे या, मागे या. गोपाळ, अजित, अजित,
सरकार जो है ये
महिला महिला इकडे या, मागे या,
लेकिन वो ईस्ट इंडिया कंपनी जैसी अंबानी देश बेच रही है.
सगळे मागे या. हे खाली बसा रे, खाली बसा, सगळे खाली बसा, सगळे खाली बसा.
कंपनी बेच दी,
महिला महिला, रमेश, हो बागवेजी इकडे उभे ते सगळे.
किसान को टारगेट जमीन है, पहले किसान उनके जमीन में क्या उगाने का वो ठहराते थे. अब ये नए कानून के हिसाब से वो शेतकरी को हमको बताएंगे
रवी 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 इकडे या. ए भोसले इकडे या, सगळे डावीकडे या, इकडे या, मागे या, सगळे मागे या,
हॅलो हॅलो
सगळे मागे या. ए खाली बसा, खाली बसा.
मोदी सरकार, मोदी सरकार, अरे या भारतीय जनता पक्ष सरकारचं करायचं काय? मोदी सरकार, मोदी सरकार, काळे कायदे, काळे कायदे, काळे कायदे, शेतकऱ्यांवरती अन्याय करणाऱ्या मोदी सरकारचा, शेतकऱ्यांवरती अन्याय करणाऱ्या मोदी सरकारचा, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा
सर, आपल्या मागण्या नेमक्या काय आहेत याबद्दल आपण पाठिंबा दिलाय, आपल्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या अशा आहेत की गेली 20-25 दिवस हरियाणा आणि पंजाबमधला शेतकरी बांधव आज थंडी गारठ्यात दिल्लीच्या सीमेवर आहे.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अरे या मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय?
त्यांचे जी मोदी आणि शाह सरकारने पिळवणूक चालवलेली आहे आणि त्यांची मागणी आहे की कायदा मागा घेतला पाहिजे.
रद्द करा, रद्द करा. शेतकऱ्यांवरती अन्याय करणाऱ्या भाजप सरकारचा, शेतकऱ्यांवरती अन्याय करणाऱ्या भाजप सरकारचा, शेतकऱ्यांवरती अन्याय करणाऱ्या भाजप सरकारचा, शेतकरी विरोधी काळ्या कायद्याचा रद्द.
हरियाणा आणि पंजाबचं शेतकरी ही भारताच्या नागरिकांची भूक भागून परदेशात सुद्धा तो त्याचा तांदूळ, गहू असे शेतीमाल पाठवतो. त्याच्यामधून त्या भारताला परकीय चलन मिळतं. अशा पोशिंद्या बळीराजाला विटी धरून त्यांचे जे हाल चाललेले आहेत ते अत्यंत चुकीचे आहेत. हे ब्रिटिश सरकारपेक्षा सुद्धा वाईट सरकार आहे. ईस्ट इंडिया कंपनी व्यापाराच्या निमित्ताने भारतात आली आणि त्यांनी नंतर सत्ताच काबीज केली आणि हे शहा आणि मोदी सरकार लोकशाहीच्या मार्गाने त्यांनी सत्ता घेतली आणि आता ते अंबानी अदानीच्या उद्योगपतींच्या माध्यमातून एक नवीन ईस्ट इंडिया कंपनी स्थापन करतायत.
माईक जरा प्लीज सारखा हे होतं, असं नका करू. हे पहा, आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली मोदी सरकारने शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये जे 3 कायदे केलेले आहेत, ज्याच्यामुळे संपूर्ण देशातील शेतकरी हा उद्ध्वस्त केला जाणार आहे.
त्यांनी रेल्वे विकली, विमानं विकली, सरकारी प्रकल्प विकले. आता त्यांनी टार्गेट शेतकरी आणि सर्वसामान्य माणसाला केले, म्हणजे देशाला विकायला काढलेले आहे. याच्यापूर्वी शेतकरी त्याला काय पिकवायचं तो तो पिकवायचा, आता त्यांच्या सल्ल्याने पिकवावं लागेल.
सर्वसामान्य शेतकऱ्याला उद्ध्वस्त करून या ठिकाणी अदानी, अंबानी अशा उद्योगपतींच्या हातामध्ये हा शेती व्यवसाय देखील देण्याचा प्रयत्न मोदी सरकारचा आहे.
जिओच्या माध्यमातून त्यांनी फोन आपल्या हातात दिला फुकट आणि आता त्याचे पैसे व्हायला लागलेत.
त्याचा निषेध करण्यासाठी आज देशातील 22 पक्ष एकत्र येऊन सर्व राज्यामध्ये आंदोलन केलेलं आहे.
जसं ब्रिटिशांनी चहा फुकट दिला आणि त्याची सवय लावली, त्याचप्रमाणे या सरकारचं चाललेलं आहे की एकदा अंबानी अदानीच्या ताब्यात, या मोठ्या भांडवलदारांच्या ताब्यात हा शेती व्यवसाय दिला की ते शेतकऱ्याकडून वर्ष दोन वर्ष कदाचित ते शेतकऱ्याला चांगला भाव देतील.
हरियाणा आणि पंजाब, राजस्थान, मध्य प्रदेशमधील आणि महाराष्ट्रातील देखील शेतकरी संघटनेचे शेतकरी दिल्लीला जाऊन पोहोचलेले आहेत. त्यांना दिल्लीमध्ये पोहोचता येणार नाही अशा पद्धतीने त्या ठिकाणी जुलमी सरकार त्यावरती अन्याय करत आहे.
आणि हे जे आत्ता सध्या कायदा असा आहे की तुम्हाला स्टॉक करता येत नाही, साठेबाजी करता येत नाही, तुम्हाला तो लिहावा लागतो.
या सगळ्याचा निषेध करण्यासाठी आज पुणे शहरामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने कम्युनिस्ट पक्ष असेल, रिक्षा पंचायत असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबा आढावांच्या नेतृत्वाखालील हमाल पंचायत असेल, विविध कामगार संघटना या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत.
तो कायदा ज्या सरकारने घालवला आहे त्यामुळे भांडवलदार सगळा साठा एकत्र करतील आणि लोकांची पिळवणूक करतील. त्यामुळं हा केवळ शेतकऱ्यावर आलेला संकट नाहीये, सर्वसामान्य माणसावर सुद्धा हे संकट आलेलं आहे.
आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी शांततेने या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. मोदी सरकार, मोदी सरकार, अरे नरेंद्र मोदींचं करायचं काय?
त्यामुळं सगळ्यांनी सावध होऊन या सरकारला विरोध केला पाहिजे. ते जे असं सांगतायत की माल कुठेही विकायला परवानगी महाराष्ट्राने आधीपासून दिली.
भाजप सरकारचं करायचं काय?
नागपूरची संत्री आपण कुठेही विकतो, कोकणातला आंबा आपण कुठेही विकतो.
शेतकरी विरोधी आंदोलन, शेतकरी विरोधी कायदे रद्द करा.
इकडून जा, इकडून.
शेतकरी विरोधी कायदे रद्द करा,
त्याच्यामुळं ह्या कायद्याला आमचा प्रखर विरोध आहे.
रद्द करा, रद्द करा.
त्यातल्या ज्या चुकीच्या पद्धती रद्दच झाल्या पाहिजे, ते जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करणार.
माझी पोलीस बांधवांना विनंती, जरा आपण असं रस्त्याच्या इकडे या.
हा कायदा जो आहे तो जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत आंदोलन करणार अशी माहिती आत्ताच त्यांनी दिली आहे.
आम्ही बसलो हे लोकांना तरी दिसू द्या जरा, जरा असं या इकडं.
आपण पुढे जाऊयात.
आणि सर्व कार्यकर्त्यांना विनंती की सर्वांनी शिस्त बाळगा, जरा पाठीमागं या. या ठिकाणी तिन्ही पक्षाचे नेते आणि कामगार संघटनेचे ह्या ठिकाणी थांबतील. आपण सर्वांनी पाठीमागं या. आपण जर पुढे हे आम्हाला कव्हर केलं, फक्त या ठिकाणी प्रेस थांबतील, बाकी पोलीस कर्मचाऱ्यांनी जरा सहकार्य करावं.
आपण आता विविध संघटनांच्या आपण मागण्या पाहिल्या. संयोजकांपैकीच एक असलेल्या रमेश बागवे साहेबांशी आपण बोलूया.
आता तुम्ही पण जरा साईडला या, म्हणजे आमचा मोर्चा, आमचं आंदोलन लोकांना दिसलं पाहिजे.
मी माझ्या कॅमेरामॅनला सांगेल की आमच्या बरोबर यावं.
माझी डीसीपी साहेबांना विनंती आहे,
बागवे साहेब, आपल्या सरकारकडून काय मागण्या आहेत?
आमच्या सरकारकडून हा कायदा केंद्र सरकारने मान्य केलेला आहे. हा कायदा केंद्र सरकारने या ठिकाणी जुलमी कायदा केलेला आहे शेतकरी आणि कामगाराच्या विरोधामध्ये. त्याचा निषेध करण्यासाठी आणि तो कायदा त्वरित मागं घ्यावा, शेतकऱ्याचा हित कामगाराचा हिताचा कायदा त्यांनी आणावा, त्यासाठी आंदोलन आहे.
मोदी तुम्हारी दादागिरी,
हे तिन्ही कायदे आपल्याला मान्य नाही आहेत की कुठल्या एका कायद्याविरोधात आपण उतरलात?
मोदी दादागिरी,
तिन्ही
अमित शाह तुम्हारी दादागिरी.
कायदे कामगार आणि शेतकरी ह्याला उद्ध्वस्त करणारा कायदा त्यांनी केलं आणि त्यांच्यासाठी असतं तर लाखोच्या संख्येने शेतकरी रस्त्यावरती आले नसते.
चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ. शेतकरी विरोधी कायदे रद्द, शेतकरी विरोधी कायदे रद्द.
म्हणून त्याला विरोध करण्यासाठी हे सरकार गोरगरिबाच्या विरुद्ध आहे, अदानी अंबानी सरकार आहे.
अरे कोण म्हणताय होणार नाही? अरे कोण म्हणताय होणार नाही?
बागवे साहेब, पंजाबमधला शेतकरी आणि महाराष्ट्रातला शेतकरी याच्यात फरक असतो, त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, जसेच्या तसे कायदे सगळ्या देशाला लागू करून
किसान भाइयों के सम्मान में, किसान भाइयों के सम्मान में मोदी
नाही नाही नाही,
त्यांनी चूक केली आहे का?
तुम्हारी दादागिरी,
सर्व शेतकरी हा कष्ट करणार आहे, बळीराजा आहे, अन्नदाता आहे, तो महाराष्ट्राचा असो किंवा पंजाबचा, तो जगला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
अमित शाह तुम्हारी दादागिरी. चले जाओ, चले जाओ. बोल मेरे भैया, बोल मेरे भैया, मोदी
धन्यवाद.
बारीक नाही का
सरकार पे, इस शासन पे, अरे डंडा लेके, अरे झंडा लेके, अरे ताकत से बोल, बोल मेरी बहना, इस शासन पे, जातिवाद पे, भ्रष्टाचारी पे, किसान विरोधी पे, इस शासन पे ताकत से बोल, हिम्मत से बोल.
आंदोलनाला हळूहळू रंग चढत चाललाय, हळूहळू इथे जोर चढत चाललाय. मी कॅमेरामॅनला सांगेल की आंदोलनाची दृश्य त्यांनी दाखवावीत.
शेतकरी विरोधी कायदे रद्द, शेतकरी विरोधी कायदे रद्द. चले जाओ, चले जाओ, अरे चले जाओ, चले जाओ.
माझी विनंती, जरा पाठीमागे या. मी वारंवार तुम्हाला सांगतोय, या ठिकाणी सर्व पक्षाचे नेते थांबतील, बाकीच्या कार्यकर्त्यांनी सहकार्य करा, सहकार्य करा. आणि हे मधले पण जरा फक्त प्रेसवाले थांबून द्या, बाकी पोलीस कार्यकर्ते नेते मंडळी पाठीमागे या.
हो, जरा पाठीमागे या ना, तुम्हाला कळतं का नाही? पाठीमागे या, पाठीमागे या सर्व.
सगळे सगळे प्लीज प्लीज. काळे कायदे रद्द करा, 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 रद्द करा. अरे रद्द करा, रद्द करा, काळे कायदे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, काळे कायदे रद्द करा. मोदी हाय हाय, भाजप हाय हाय, मोदी हाय हाय, भाजप हाय हाय, मोदी हाय हाय. अरे रद्द करा, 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 रद्द करा. अरे हल्ला बोल, हल्ला बोल, मोदी शासन पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
चले जाओ, चले जाओ,
अरे
चले जाओ, चले जाओ,
साहेब, एक 2 मिनिटं बोलायचं.
चले जाओ, चले जाओ.
साहेब, सरकारकडून आपल्या काय मागण्या आहेत, काय नेमकं काय म्हणणं आहे आपलं?
शरद चंद्रजी पवार साहब आगे बढ़ो, उद्धव जी ठाकरे साहब आगे बढ़ो,
शेतकरी आज 12 दिवस झाले दिल्लीमध्ये धरणं देऊन बसलेले आहेत.
सोनिया जी तुम आगे बढ़ो, अरे सोनिया जी तुम आगे बढ़ो, उद्धव जी ठाकरे साहब आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो.
याच्यामध्ये साधी मागणी आहे, शेतकऱ्यांच्यावर कामगारांवरती जे काळा कायदा आहे तो मागे घ्यावा, त्या कायद्यामध्ये जे संशोधन आहे ते झालं पाहिजे, हमी भाव त्याच्यामध्ये नोंदवला गेला पाहिजे, याच्यासाठी हे काम करतायत.
अरे हम तुम्हारे साथ हैं तो डरने की क्या बात है.
परंतु सरकार अजिबात ऐकायला तयार नाही.
अरे हम तुम्हारे साथ हैं तो
त्यामुळं आज शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळे धरण्यावरती, आम्ही मोर्चाची परमिशन मागितली होती, पोलिसांनी नाकारली.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, चले जाओ, चले जाओ,
त्यामुळे ज्याप्रमाणे शेतकरी धरण्यावर बसलेत त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी धरण्यावर बसलेलो आहे.
अरे चले जाओ, चले जाओ,
साहेब, एकीकडे
मोदी तुम्हारी दादागिरी,
नहीं चलेगी. तुपे साहेब, एकीकडे सरकारनं निर्यात बंदीचा कायदा केलाय की कांद्याला निर्यात बंदी घातली आहे आणि दुसरीकडे ते सांगतायत की अत्यावश्यक कायद्यातून कांद्याला वगळण्यात आलंय.
अरे मोदी तुम्हारी दादागिरी, अमित शाह तुम्हारी दादागिरी, चले जाओ, चले जाओ,
या दुटप्पीपणाबद्दल काय म्हणाल आपण सरकारच्या?
चले जाओ, चले जाओ.
केंद्र सरकारला शेतकऱ्यांची काळजीच नाहीये, शेतकऱ्यांसाठी काळजी करत जात नाही, फक्त पुंजीपती आणि उद्योगपतींसाठीच हे कायदे चाललेले आहेत असंच याच्यातून सगळं दिसतंय.
शेतकरी विरोधी कायदा रद्द.
त्याच्यामुळं कांद्याचे भाव पडतायत, निर्यात बंदी करतायत, प्रत्येक वेळी वेगवेगळं आहे, पाकिस्तानातून साखर आणतायत. त्यामुळे या केंद्र सरकारला या देशातल्या शेतकऱ्यांची अजिबात काळजी नाहीये.
हे होते हडपसरचे आमदार श्री चेतन तुपे साहेब. आपण आता
हल्ला
सध्या आंदोलनाला काय रूप आलंय तेवढं फक्त एकदा पाहूयात आणि थांबूयात.